नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता वाजलं पहा 1 आणि आज आहे शनिवार. तर मी बसलो आता फराळाचं करायला. हा आपला फेवरेट नॉयलन चिवडा आणला आपण.
आणि बाजारातून जांबे आणले.
हा, तर असा आपला फराळाचा मेनू आहे आजचा. आणि हे सेंदा मीठ आणलं म्या, सैंधव मीठ म्हणते याला हिंदीत, सेंदा नमक. तर हे उपवासाला बी चालतं. आणि एक दुसरं कारण आहे त्याला आणायचं आणखी, जर पेरू आणि हे सेंदा मीठ खाल्लं तर पोटाचं काही समस्या असली ना तर दूर होती. मी जरा 2-4 दिवस बाहेर फिरलो ना तर पोटाचं आरोग्य माया काही बरोबर नाही जरा, तर हीट वाढती. जर कधी पोट साफ नाही झालं तर हीट वाढती आणि मग बाकीचे त्रास होऊ शकते, काही मूळव्याध होऊ शकतो, काही होऊ शकतं, बरोबर आहे की नाही? पोट हे सगळ्या आजाराचं काय आहे, माहेर घर आहे, म्हणून पोटाचं आरोग्य चांगलं पाहिजे. तर कोणाला असलं तर हे पेरू आणि सेंदा मीठ खा तुम्ही, माझा अनुभव चांगला आहे त्याच्या बाबतीत. तर सोनूच्या मम्मीच चाललं जेवण, काय भाजी करेल आज?
आम्ही आज वरण केलं होतं, तिखट वरण चपाती.
हा, मायचं झालं का जेवण?
सकाळीच.
स्वामीनी झोपेले, आई झोका देऊ राहील तिला. तर व्हिडिओ पाहत राहा आज.
स्वामिनीचा 6 महिन्याचा फोटोशूट आहे.
हा, 6 महिनेच झाली ती, आपण तिचं 6 मंथ बेबी फोटोशूट केलंच नाही. तर आज हाव का?
तर आज तर खूप भारी आहे. आज मी शेताची थीम घेतलेली आहे.
शेताची का? तर बघू सोनूची मम्मी कशी कशी करती तर.
सोनू लागलेला आहे तयारीला, तर मी थोडी थोडी तयारी दाखवते तुम्हाला आता जेवल्यावर, आणि नंतर बी पूर्ण व्हिडिओ बघत राहा. इतकं भारी करणार आहे आम्ही, डायरेक्ट घरी शेत बनवणार आहे.
आणि आरू बी येईल पा शाळातून घरी, बैस खाली. तर जेवण करते का फराळाचं खाती? कोणतं खाती, जेवण खाती का फराळाचं खाती? फराळाचं खाती का?
<laughs> तिला फराळाचं द्या, चिवडा आणि जाम द्या.
हा.
जाम कमी द्या, तिला सर्दी बरं का.
जाम तर आमच्याकडे जाम म्हणते बा पेरूला.
हा.
हा, एवढं खायला लागलं तर अजून घे. हा, आता वाजले पा 4 आणि सोन्याचं पा काय चालू आहे. तर काय बाळा आहे?
शेत.
अच्छा, इकडं इकडं माती टाकली 2 कप्प्यात आणि इकडं
इकडं बैलां ते त्यांच्याकरता पाणी आणि चारा ठेवलेला आहे आणि आंब्यात झाड आहे आणि आपल्याला मातीमध्ये हे सगळे भाजीपाला लावायचा आहे.
तर सोन्याची तयारी चालू आहे. आजची थीम आहे ॲग्रिकल्चर आहे ना, शेती. आणि इकडं मायचं पा काय चालू आहे.
भांडे घासले ते डबे बाजावर हे रॅक धुरायले आता.
हा, तर बघू शकता ही अशी थीम आहे. कांदे, मेथी, कोथमीर, शेपू, पालक, हे काय आहे?
शेपू, हे ते मुळ्याचे पाने.
मुळ्याचे झाडं म्हण.
हा तेच ते.
<laughs> आणि ही पा इकडं,
शेतकरी बाई
हा थोडी सर्दीमुळं आणि लसमुळं थोडी बारीक झाली.
परेशान आहे.
हे बी दाखवा इथं.
इकडं डुग्गू उभी आहे.
इथं धान्य टाकलेलं आहे बैलांना, चारा पण ठेवलेला आहे. पाणी कुठे गेलं?
हा मोटरचं पाणी दाखव ना.
मी मोटरच नाही ना आपल्याकडं,
विहीर कुठे?
इतकं नाही केलं मम्मी, सिम्पल सिम्पल इथंच आहे माग.
ही बी काही लांब नाही. हा ही तर विहीर आहे पाही. इकडे ही काय मोटर आणि ते इकडे आहे बरं का. इथं जागा नव्हती ठेवायला म्हणून तिकडे आहे.
तर सोनून केलं बघा ताई हे सगळं असं.
चला फोटो काढून घ्या.
हा
तर साधं सिंपलच केलं पहा डेकोरेशन. एक रील काढली आणि फोटो काढले. तर आजचं जे डेकोरेशन आहे, फोटोशूट आहे, ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
समू I Shamu.
1 2 3 start.
सोनूची mummy, I येड्याचा बाजार काय करू राहिली का तू?
मक्का उपटून राहिले मक्का.
तो काय डोकं की का फिरला का? मग पाणी भरू भरू नाकी नऊ आले मला आणि तू उपटून टाकू राहिली. पाय ग किती हिरवी गार मक्का आहे, पाय पाय, आणि उपटू राहिली का तू? तुला गोळ्या चालू करणं पडते काय बराळ्याच्या?
अहो मला नका बराळ्याच्या गोळ्या चालू करू. अहो आपल्या शेजारच्या ना 1300 रुपये मक्का दिली, काय पुरू राहिली ती मक्का लावायला.
आणि ते डायलॉग कुठे गेला, त्याला कुठं भाव येते? त्याच्यानंतर आम्ही आलो पहा वावरात, एक जाहिरात शूट करायची होती आपल्याला, त्याच्यासाठी. तर मंडळी आता वाजले पहा 5, व्हिडिओ काढणं झाला आमचा आणि आता हरभऱ्याची भाजी न्यायची आपल्याला भाजीला संध्याकाळच्याला. तर ही हरभऱ्याची भाजी करणार आहे आपण आज. या अशी शेंडे खोडाची याची.
बेसन पिठामध्ये
नाही नाही,
सुकी करायची का?
हा सुक्की कर, सुक्की.
सुकी बी छान लागती.
हा तर इकडं पाणी गेलं पलीकून आणि ह्या 2 तासाला पाणीच नाही गेलं इकडं.
ते चढ आहे ना वरती.
हा इकडून चढ आहे त्याच्यामुळं पाणी नाही गेलं, तर मग ही भाजी खाऊन घेऊ आहे ना.
हा
तर सोनूची मम्मीला भाजी खोडू लागतो मी आता.
चला.
हा व्हिडिओ पाहत राहा पुढं, याची रेसिपी पण दाखवणार आहे.
हरभऱ्याची भाजी ना, तर भाजी खायसाठी, भाजी खुडासाठी म्हणजे ओली असल्यावर अशी खायची आणि नंतर खुडून ठेवणार आहे आम्ही वाळायला आणि हरभरा खाणारी याचा.
हा हा हे गावरान हरभरा आहे, ते दुसरं येतं ना काबली वगैरे मोठालं, त्याची भाजी नसती चालत खायला, त्याला काही चव नाही राहत.
हा हा
याचीच शेंडे खुडते आणि याचीच भाजी करते आहे ना ग.
हा आता परत एकदा चांगलं फरदडणी आपण जे खुडलेलं आहे ते.
हा हा परत त्याला येतंय.
हा
खुरडी पहा आम्ही भाजी आणि चाललो आता घरी. आलो पहा आम्ही वावरातून घरी.
काय समू <laughs> रडायला लागली होती आई? रडत होती का ग? रडा जाऊ नको आम्ही कुठं गेल्यावर. हा हा हा.
हे असं घेऊन हिंडत नाही रडत.
आता वाजले पा संध्याकाळची 7. मायच्या चालू आहे पोळ्या चपात्या.
पोळ्या हा चपात्या चपात्या मी पोळ्याच म्हणते.
हा, आणि ही इकडं सोनूची मम्मी काय करू राहिली?
हे समूल वाफ द्यायची याची ववा आणि लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे.
अजून काहीतरी राहतं वाटतं.
मी एवढंच टाकते दोन.
हा, काहीतरी मिस करती. एका ताईनं कमेंट केली होती की मग तुम्ही घरगुती इलाज कसा करता या कपचा वगैरे, तर म्हणलं चला मग तुम्हाला बी दाखवू.
हा
तर ह्या असं भाजून घ्यायचं आहे ना?
हा, चांगलं भाजायचं लगे आता धूर होईना असं, आणि सुती कापडामध्ये त्याला बांधायचं आणि नाकाजवळ चांगली वाफ द्यायची. मग सगळं उलटी येते तिला नंतर लगेच
कप बाहेर येतो का बघू मग आपण पाहत राहा. तर आज हरभऱ्याच्या भाजीची भाजी करणार आहे, है ना मा माईच्या रेसिपीनं.
हा हा
तर घर लावून घेतलं पहा आम्ही, म्हणजे सगळ्यालाच हे भेटन त्याचं वाफ.
वाफ.
तर याला चांगलं भाजून घेतलं सोनूची मम्मीनं, थोडं थोडं जळूच तर लगे. आता ह्या असं बाळात घेतलं. लाईट गेली पहा मधीच, मोबाईलची टॉर्च चालू केली मी. हे टाकलं पहा बाळात्यावर, बाळात जाईन जळून.
नाही बाळा, आता नाही घेऊ. सुती आहे ना ते.
हा
हे बा कसं धुवा निघू राहिला मस्त. बाळा तर मोठं झालंय, छोटंसं पाहिजे.
हा, छोटंसं घ्या तुम्ही हातरुमाला एवढं. हिचं ते हरवलं बांधलेलं तेच सापडा नाही गेला.
ते परत सोडत सुटलं. हा
आता त्याचं ते वाफ तर गेली, थंड झालं ते.
नाही गरम राहत ते, किती वेळ येतं लगे असं लाग नाकाला चटका बसेल ना तिच्या.
लय टाइम राहत.
मग
काय आहे? तर ह्या असं सुती कापडात बांधून वाफ द्यायची. आहे खवराली काय ती?
वास येऊ राहिला खमक.
छान आहे ना, खम्मक वास येतो तिला. <laughs> हो नो नो, चटका बसता असेल वाटाला.
ओ
रडली काऊन मग ती?
इतकं नाही, तिला वाटेल तोंडापाशी आणि तोंडात द्यायना नाही.
आज झालं का ते?
ते काय नाही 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 समू नाही. धर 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 बरं धर ते बघ धरती ती. हा धर.
आणि ते तिला काही कप असला तर ते कधी उलटन मग आता
ती थोड्या वेळ उठते अर्धा एक तासाने.
ॲटोमॅटिक याच्यामुळं.
आणि डबल ये ना असं शेकून बी घ्यायचं थोडं थोडं, चटका बसतो पण इतकं नाही. हे मस्त.
गरम वाटतं ते.
नाही.
ते काय ती हातानं बाजूला करू राहिली.
इतकं गरम नाही. परत झोपताना मी तसं बांधून नाही देत का तिला, परत एकदा द्यायचं. आता द्यायचं झोपताना मी बांधून ठेवायची पोटली, चांगला वास येत राहतो रातभर मग.
तर सोनूची मम्मी अशी बराच वेळ एक 5 मिनिटं आहे ना,
हा.
तिला अशी धुनी म्हणते याला आमच्याकडं. ऐ चटका बसन. तर लाईट बी गेली आता. करे उजाड कर मोबाईलचा, माया अंधारातच चपाती करू राहिली.
नाही नाही नाही.
तर भाजी बी दाखवतो तुम्हाला मी पुढं, पाहत राहा. आणि इकडं बघा सीताच्या घरून काय आलंय.
हे पालकपुरे.
पालकपुरी.
हा.
बापरे.
पापड.
तर रामेश्वर गावाला जायले तर सोय भो आता आहे की नाही रे?
हा.
सीता आंटीची सोय आहे की नाही?
काय राहतो संजू बाप्पा, माणूस घरी नसलं तेव्हाच धपाटे हे असं, म्हणजे हे असे आयटम आहे ना, माणूस नसल्यावरच करता येतं. माणूस घरी असलं का काळ्या मसाल्याची भाजी आणि चपात्या हे खाऊ खाऊ कंटाळा येतो.
झाल्या पा मायच्या चपात्या. आता माय करू आली भाजी. कशी कशी करणं पडती माई?
आता लसूण, जिरं, शेंगदाणे आणि मिरच्या. आणि
लसूण, जिरे, शेंगदाणे, मिरच्या कुटून घ्यायच्या.
मिरच्या. हा.
अच्छा. आणि माय म्हणे की भाजी धुणं नाही पडती,
नाही, धुणं नाही लागत ती भाजी.
तिची आम निघून जाती.
हा.
म्हणजे थोडी थोडी आंबटपणा येतो ना पानावर, ते निघून जातो.
हम्म हम्म.
पण आम्ही वाटाच्या साईडची खुलडी जरा माती उडेल का काय एकदा चेक कर.
हा, झटकून घेऊन तिला.
चांगलं झटक मा आहे ना.
हा.
तर भाजीसाठी मायना असे शेंगदाणे कुटून घेतले आबडधोबड, लसूण आबडधोबड कुटला, जिरं घेतलं आणि मिरच्या घेतल्या आहे ना मा.
हा, आता मिरच्या कुटते आता.
हा, सगळं कुटून घ्यायचं. जिरं बी कुटायचं का?
नाही, जिरा नाही कुटायचं.
अच्छा. ह्या भाजीचा शेंडा शेंडा घ्यावा लागतो, पण आम्ही काय केलं, लय मोठ्या मोठ्याले फांद्या घेतल्या आहे ना. दाखव ग एक.
हा, झाड घेतल्यासारखंच घेतलेलं.
हा, तर आम्ही तिला कापून घेणार आहे बारीक.
बारीक, जसं आपण पालक मेथी कापून घेतो तसं,
मिरच्या तर लयच बारीक कुटल्या मातो.
अशीच राहते भाजीला.
आणि अशी कापून घ्यायची.
आणि पापडं तळले जेवणासोबत. माती नाही ना मग?
नाही नाही, मला नाही दिसली मातीवर.
याच्यावर काही औषध वगैरे फवारलेलं नाही आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही बिगर धुतल्याची खायला.
नाही.
कढाई ठेवली माय ना, कढाई तपली, तेल टाकलं 3 चमचे.
3 पळ्या तेल टाकलं.
हा, ही सुक्की भाजी मा आहे ना.
गॅस न करू आपण पतली.
द्यास ना करू राहिलो पतली, पोट कसं भरण.
<laughs>
कोरडी कुशी होईन ती घासभर.
चांगली कर मग.
हा.
ही भाजी भेटत नाही सोनूच पप्पा बाहेर खायला बरं.
विकत आणतेच बाया.
शिटी नाही इतकं म्हणजे हौस राहती पण मग नाही सोनूच पप्पा.
भेटतं सगळं काही विकत. तर तेल तापलं, त्याच्यात काय टाकलं?
अजून टाकलंच नाही, आता जिरे टाकायचे.
जिरं.
हा.
मौरीने जात.
मौरी नाही राहत याला. हे जिरं टाकलं आता.
हा, आता चालला लसूण. भाजी अशी कापून घेतली सोनूची मम्मीनं.
या मिरच्या टाकणं झाले, आता ठेसा.
हा, चांगला लाल जर तळू दिलं मायनं लसणाला.
आता शेंगदाणेच कूट.
हा, पण तसं सुक्या भाजीची चव जरा चांगली लागत असन, पण ते आता कसं संध्याकाळच टाईम आहे तर लय कमी होईन आहे ना.
एवढी एवढीच होईल ती. हा, आता या आदन टाकू राहिले पाणी.
ओके. हळद हळद मा
हळद टाकते ना.
कधी? उद्या का?
नाही, आता टाकते ना.
त्याला तळली असती ना.
टाकते आता वरून.
सोनूच पप्पा कोणी कोणी हळद बी टाकत नाही या भाजीला.
हळद प्रत्येक गोष्टीत पाहिजे.
वाण येतो ते पिवळी दिसती.
वाण नाही येत, गुण येतो तिला.
हा.
अँटीबायोटिक आहे हळद.
मेथीची भाजीला नाही टाकीत, कोणी कोणी टाकतं.
आम्ही टाकतो.
हा, कोणी टाकतं कोणी नाही.
आता उकळी आल्यावर बेसन पीठ.
आता आधन ते आधन आलं की मग आधनात हाटायची ती. आता हे मीठ टाकते.
आणि आता हे मायनं घेतलं चून.
सून.
चून म्हणजे बेसन पीठ. हे असं कालून घ्यायचं.
हा.
त्यात ना आता ह्याच टाकून द्यायचं.
टाकून द्यायचं.
हां, असं भाजीला लावून घेतलं बेसन पीठ म्हणजे मग गोळे होत नाही आहे ना.
हा, वाळेला असली तर असं पीठच कालीन पडतं तिला.
हां,
मेथीची न हरभऱ्याची बाया भाजी वाळून ठेवत असते शिले.
कौ मा वाळेल भाजीत चिचा वगैरे टाकते, यात नाही टाकत का?
हा, याच्यात नाही टाकीत.
याला अंगीचा आता लई आंबटपणा आहे ना, ओली भाजी नी तर याच्यामध्ये अंगचाच आंबपणा आहे.
बरं बरं, खाऊन पाहू आहे की नाही मा?
हा हा.
आणि सोनूच पप्पा आज आम्ही हे आवरलं पा, आम्ही कसं चिठ्ठ्या लावून दिल्या आता. आमची लय परेशानी होत होती.
हा,
याला आता आदन
आदर म्हणजे उकळी.
उकळी.
आणि अशी भाजी टाकणं लावली आता याच्यात.
ही भाजी टाकणं लावली.
भूक लागेल मला आज, शनिवारचा उपवास आहे. अशी हळूहळू सगळी भाजी त्यात टाकून घ्यायची आहे ना मग.
हा.
तर भाजी थोडी जास्त झाली मग आहे ना.
हा, भाजी जादा झाली.
हा, घट होईल जरा थोडी.
हा.
मंडळी चला पा जेवायला, आता झाला स्वयंपाक आणि भाजी एकच नंबर झाली.
आंबट झाली का?
हा, आंबूस आंबूस लागू राहिली. एकच नंबर. मला अपेक्षा नव्हती एवढी चांगली होईल म्हणून. तर मायच्या पद्धतीनं ही भाजी तुम्ही करून पहा.
वासच एवढा गमगम येऊ राहिला.
तरी मुगाची डाळ नव्हती तिला.
मुगाची डाळ बी राहते का?
मग मुगाची डाळ टाकली का आणि होती.
पण आपल्या घरी मुगाची डाळ नव्हती.
हा.
एकच नंबर.
घे सोनू.
घे सोन्याचं ताट. बैस. स्वामिनी झोपली आता.
तर घेतो पटकन जेवून.
हा, आणि चला आजचा ब्लॉग या ठिकाणी आपण थांबू. चला, धन्यवाद, बाय.